तर नमस्कार, M S R T C मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलतोय एका अतिशय गंभीर आणि ज्वलंत मुद्द्यावर. एस टी चालकांचं आर्थिक आणि शारीरिक शोषण थांबवण्यासाठी फेर मार्ग सर्वेक्षणाची जोरदार मागणी केली जात आहे. एस टी महामंडळाच्या ताफ्यात अलीकडेच समाविष्ट झालेल्या बी एस सिक्स दर्जाच्या नव्या बसेसमुळे एक मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. या नव्या गाड्यांमध्ये बसवलेले अचूक ॲडोमीटर वास्तविक धावलेली किलोमीटरची आकडेवारी दर्शवित आहेत. त्यामुळे एस टीने पूर्वी मोजलेल्या आणि जाहीर केलेल्या अनेक मार्गांच्या अंतराची पोलखोल झाली आहे. चालकांना अतिरिक्त काम करावं लागते. काही मार्गावर अकरा बारा तासाहून अधिक स्टेअरिंगवर ड्युटी होत आहे. हा कामाचा ताण नियमाबाह्य आहे आणि यामुळे चालक आजारी पडत आहेत, असं म्हणत महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस Srirang Barge यांनी फेर मार्ग सर्वेक्षणाची जोरदार मागणी केली आहे. वणी ते परतवाडा एस टीच्या नोंदणीनुसार पाचशे किलोमीटर, पण प्रत्यक्षात पाचशे चौतीस किलोमीटर. वणी ते अकोला दाखवले जातात पाचशे सत्तावीस किलोमीटर, प्रत्यक्षात आहेत पाचशे बासष्ट किलोमीटर. वणी ते नागपूर एस टी म्हणते दोनशे एकोणसत्तर किलोमीटर, नव्या ओडोमीटरनुसार दोनशे शहाऐंशी किलोमीटर. या फरकामुळे चालकांकडून जास्त अंतर कापून घेतलं जाते, पण त्या मानाने ना योग्य धाववेळ ना अतिकालीन भत्ता दिला जातोय. बर्गे यांची प्रमुख मागणी आहे की सर्व मार्गाचे फेर सर्वेक्षण करावे, ओडोमीटरनुसार अंतर निश्चित करावे, अतिरिक्त काम झाल्यास चालकांना अतिरिक्त अतिकालीन भत्ता द्यावा, चालकांवरील शारीरिक आणि मानसिक ताण कमी करावा. चालकांच्या न्यायासाठी सुरू झालेली ही लढाई एस टी प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी, अशी प्रवाशासह अनेकांची भावना आहे. तुमचं मत काय आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ह्या बातमीची माहिती उपयोगी वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून हा मुद्दा प्रत्येक चालकापर्यंत आणि संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.